हा बरं कुठे आध्या इथं आहे केमला आहे भाई काय करतो कर गाडी चालवतोय कोणती गाडी चालवतो ट्रक आहे ट्रक अच्छा अच्छा आहे कुठे केमला प्रॉपर कुठला आहे प्रॉपर नाही बरं बरं तुला माझा आलाय का नाही ती आहे का फोन असं बोललो नव्हतं ऐक विशाल बाबा भंडारी बोल ओळख ओळखलं ओळखलं नाव आले तुमचं हेच म्हणलं माझ लेवणी करू नको लेडीज ला कमेंट टाकतो हे करतो ला मेसेज करतो तुझ्या घरामध्ये काही बहीण नाहीये का ऐक शेट मी काय म्हणतो दोन मिनट ऐकून तरी गे बोल इंस्टाग्रामचा आला आणता की जॉब आहे म्हणून मेसेज टाकला तर एवढं बोललो की आपण फोटो पाठव आपल्या फोन चुकी झाली आहे अच्छा अरे तो अनुवळ मुलीला त्यांची ला त्यांनी कामासाठी हे केलंय आणि तू ला जाऊन चॅटिंग करतो का ते फोन आता काय करतोय नंबर त्यांना एवढं सुद्धा बोललो चुकलं म्हणून हेच म्हणलं तुझ्या घरामध्ये काय आई बहिणी नाही का लोकांच्या आई बहिणीला स्वतःची आई बहिणी समजायचं ना त्या बरोबर आहे त्या जागेवर तुझी आई बहिणी असती तू अशीच मेसेज टाकले असते का नाही बरोबर आहे कुणाची कुणाची इज्जत नाही ती नाही बरोबर आहे कुणाची बहीण भा, नाही ना ती पण नाही ना बरोबर आहे चुकलं आपलं आता एवढा मेसेज टाकला तुझी गांड लय भरली असली का सांग तिथं येतो मी चुकलं हा चुकलं म्हणलं झालं आता एवढा भाव परत त्या लेडीज ला मेसेज वगैरे करू नको नाही नाही नंबर नंबर करून तुला मी नाही ना त्याला ना मन माझ्या डिजिट मारून टाकला तेच म्हणलं नाही तर चौकात भोंगा करून मारेन तुला कोणत्या कोपऱ्यात तरी थांबला तू तिथून आणीन तुला मी कळलं ना नाही ना बरोबर आहे हा परत मेसेज करू नको नाही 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 हे ना, चला आपण ते आवाज इथं विचार नाही टाकू शकता मॅसेज नाही आपण करतो ठीक आहे ठीक आहे परत करू नको प्रेमात सांगतोय दुसऱ्या वेळेस नाही नाही बरोबर आहे चुकीचं आहे ते मॅसेज करणे चालतंय चालतंय ठेवू मग आता